नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण साबुदाणा न भिजवता व थेंबभर सुद्धा तेल न वापरता उपवासाची अशी एक मस्त रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी शाबू घेतलेले आहेत. तर हे शाबू कच्चेच आहेत, भिजवलेले नाही आहेत. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व यामध्ये आता एक छोटा चमचा जिरे घालायचे.
तर एक चमचा जिरे घालायचे.
तर जिरे येथे भाजून घ्यायचे, म्हणजे या रेसिपीला एक खमंगपणा येतो.
यानंतर
जर जिरे भाजून नाही घेतले तरीही चालतील, पण भाजल्यामुळे ही रेसिपी एकदम टेस्टी होते, म्हणून जिरे थोडेसे भाजून घ्यायचे. आता जिरे भाजून झाल्यानंतर या खलबत्त्यामध्ये घालूया. तर या खलबत्त्यामध्ये मी आधीच शेंगदाणे बारीक करून घेतले होते. तर आता जिरे घालूया व सोबतच दोन हिरव्या मिरच्या सुद्धा घालूयात व हे एकत्र चांगलं ठेचून घेऊयात. तर शक्यतो इथे मिरच्या अगदी बारीक चिरून घालायच्या, म्हणजे हे पटकन ठेचलं जातं. तसेच हे मिक्सरला जरी वाटून घेतलं तरीही चालेल. तर आता इथे हे एकदम बारीक ठेचून घेतलेलं आहे.
त्यानंतर
यानंतर आता एक भांडं घ्यायचं. तर इथे मी मोठा बाऊल घेतलेला आहे.
यामध्ये
आता यामध्ये अर्धी वाटी दही घ्यायचं. तर दही पाहू शकताय, घट्ट दही आहे म्हणून अर्धी वाटी घेत आहे.
यामध्ये
व चमच्याने मोजायचं झालं तर सहा ते सात चमचे दही घ्यायचं व यामध्ये दीड ते दोन वाटी पाणी घालायचं व हे चांगलं घुसळून घ्यायचं.
ताक घालायचं. म्हणजे आपल्याला इथे जवळपास दोन वाटी ताक लागेल.
तर इथे आता हे ताक तयार झालेलं आहे.
यानंतर पुन्हा गॅसवरती कढई एक वाटी शाबू घालून फक्त हे असे थोडे भाजून घ्यायचे.
आता यानंतर गॅसवर पुन्हा कढई ठेवायची व यामध्ये आता एक वाटी शाबू घालायचे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि हे शाबू चांगले भाजून घ्यायचे. तर जसे शाबू हे गरम होतील तसे ते थोडे थोडेसे फुलायला लागतात.
तेलकट असल्यामुळे ते ॲसिडिटी होते.
तर हे शाबू हलका कलर बदलेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. शाबू चांगले भाजले तरच ही रेसिपी अगदी व्यवस्थित बनते, त्यामुळे शाबू अगदी व्यवस्थित भाजून घेणे इथं खूप महत्त्वाचं आहे. तर आता हे शाबू जसे भाजत येतील तसे ते थोडेसे तडतडायला लागतात आणि फुलतात. तर आता इथे बघू शकताय, तर हे पहा कसे शाबू तडतडायला लागतात. तर शाबू अगदी व्यवस्थित इथे भाजून घ्यायचा. तर मीडियम गॅसवरती हे शाबू भाजायला फक्त पाच ते सात मिनिटं लागतात. तर उपवासा दिवशी तेलकट पदार्थ खायला नको वाटतात व शाबूचा तेलकट पदार्थ खाल्ल्यानंतर जळजळणे, मळमळणे असे प्रकार व्हायला लागतात.
तर इथे आपल्याला शाबूचा कलर हलका असं आहे.
म्हणून आज आपण अगदी थेंबभरही तेल न वापरता ही मस्त अशी शाबूची रेसिपी बनवणार आहोत.
हवं तर यातला एखादा
तर आता इथे शाबू पाहू शकताय एकदम हलके झालेले आहेत आणि यातला एखादा शाबू खाऊन बघायचा, पटकन चावला गेला तर समजायचं की हा भाजलेला आहे. तर आता हा शाबू व्यवस्थित भाजला गेलेला आहे व याचा कलर सुद्धा पहा हलका चेंज झालेला आहे. तर अगदी पांढरा शुभ्र होता तो थोडासा रंग बदललेला आहे, म्हणजे इथे शाबू चांगला भाजला गेला आहे. काही काही शाबू तर खूपच फुललेला आहे. आता यानंतर हे असे गरमागरम शाबू या ताकामध्ये ओतायचे.
व एका चमच्याने हे चांगलं ढवळून घ्यायचं. तर शाबू यामध्ये चांगले मिक्स झाल्यानंतर यावरती एक झाकण ठेवायचं व दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं. तर आता एक पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि शाबू पहा यामध्ये चांगला फुललेला आहे. आणि हे पहा एका चमच्याने ढवळून पाहूया. तर सुरुवातीला हे पातळ होतं आणि आता ते एकदम घट्ट झालेलं आहे, म्हणजे ताक या शाबूमध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे व शाबू चांगला भिजलेला आहे. आता यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा व त्यानंतर ठेचलेली मिरची व जिरे घालायचे. तसेच एक चमचाभर साखर घालायची. जर साखर आवडत नसेल किंवा घालायची नसेल तर नाही घातली तरीही चालेल. तसेच चवीपुरते म्हणजेच अर्धा चमचा मीठ घालायचं व बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर जर उपवासाला चालत असेल तुमच्याकडे तर घालायची किंवा नाही घातली तरीही चालेल. आता एका चमच्याने हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर याला ताकातले शाबू किंवा दह्यातले शाबू असं म्हणतात. आमच्याकडे याला ताकातले शाबू म्हणतात आणि खूप छान लागतात. नेहमी शाबूचे तेलकट पदार्थ किंवा खिचडी खाण्यापेक्षा असे ताकातले शाबूसुद्धा खूप छान लागतात.
तसंच जर आपल्याला टेस्ट घट्ट हवा असेल तर ताक कमी वापरायचं.
तुम्ही एकदा नक्की करून पहा. शिवाय हे बनवायला सुद्धा वेळ लागत नाही, अगदी झटपट बनतात, घरातील साहित्यातच बनतात. आणि ना म्हणजे शाबू भिजत घालायची झंझट आहे ना बटाटा उकडायची झंझट आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि थोडंसं आंबट गोड तिखट आणि खमंग अशी मस्त ही रेसिपी लागते.
छान तर आपले शाबू
आपण हे शाबू पाण्यात न भिजवता डायरेक्ट ते ताकामध्ये ओतले होते, त्यामुळे याची टेस्ट खूपच छान होते. तसेच जर आपल्याला हे शाबू थोडे घट्ट हवे असतील तर ताक थोडंसं कमी वापरायचं किंवा जर थोडे अजून पातळ अस-, हवे असतील तर ताकाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं.
खूप छान लागतात आणि खिचडी खाण्यापेक्षा सुद्धा छान लागतात.
तर खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की करून पहा.
टेस्टीसुद्धा लागतात. तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा.
आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.